संपूर्ण अमरनाथ यात्रा करून आलो पंधरा दिवस पंधरा दिवस आणि आज आहे सोळावा दिवस. आता आलो संत गजानन महाराज संस्थान शेगाव या ठिकाणी आणि ही आहे संत गजानन महाराज शेगाव संस्थानची पार्किंग. अशी पार्किंग संपूर्ण भारतभर फिरून आलो पण कुठंच दिसली नाही, कुठंच पार्क बघायला मिळालं नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शक बोर्ड बघायला मिळतील. भक्त संकुलाकडे कुणीकडे जायचं, मंदिराकडे कुणीकडे कोणत्या बाजूने जायचं, अशी संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी आहे. मंदिराकडे जाण्यासाठी या ठिकाणी भुयारी मार्ग केलेला आहे आणि या भुयारी मार्गाने गेल्याच्या नंतर आपण सरळ मंदिरापर्यंत जाऊ शकतो. चला आता
गण गण गणात बोते.
एवढी सुंदर व्यवस्था कुठेही मला बघायला मिळणार नाही. इतकं टापटीप आणि सुंदर स्वच्छ.
गण गण गणात बोते.
या मंदिराच्या पार्किंग मध्ये आला आणि पार्किंग मधून मंदिराकडे चाललं तरी या ठिकाणी मन प्रसन्न होऊन जातं. आणि शेगाव संस्थानचं ब्रीदच आहे सेवा आणि भक्ती आणि स्वच्छता. विशेष लक्ष दिलं जातं. पहिला आहे भक्ती, संत गजानन महाराजांची भक्ती करा. दुसरा आहे सेवा करा आणि तिसरं आहे स्वच्छता ठेवा. आणि ते ब्रीद इथं अगदी कसोशीनं पाळलं जातं. आलो. पहिला या ठिकाणी हत्तीखान्याची इमारत होती. या ठिकाणी रूम नोंदणी कार्यालय आणि त्यामध्ये स्वस्तात आणि अतिशय सुंदर अशा रूम आपल्याला मिळतात, रूम उपलब्ध असल्यास. कारण या ठिकाणी भक्त फार मोठ्या प्रमाणावर येतात. रूम जर उपलब्ध असेल तर नक्की आपल्याला या ठिकाणी स्वस्तात आणि सुंदर स्वच्छ अशी रूम मिळू शकते. भक्तनिवास क्रमांक पाच या ठिकाणी आपल्याला प्रसाद स्वस्तामध्ये आणि चांगल्या दर्जाचा प्रसाद या ठिकाणी आपल्याला मिळतो. देवस्थान कसं असावं याचं जर उत्तम उदाहरण बघायचं असेल तर शेगाव संस्थानला या. संत गजानन महाराज शेगाव संस्थानमध्ये कशा पद्धतीने सेवा केली जाते, कशा पद्धतीने भक्ती केली जाते, कशा पद्धतीने स्वच्छता केली जाते, स्वच्छता ठेवली जाते, ते सगळ्याचा संगम जर बघायचा असेल तर शेगाव संस्थान या ठिकाणी आल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टीचा प्रत्यय आपल्याला एका ठिकाणी येईल.
पार्किंग मधून या इमारतीच्या मधून आल्याच्या नंतर आपल्याला मंदिराकडे जाण्याचा एक मार्ग आहे. या मंदिराकडे जाण्याच्या मार्गाने आता आपण जाऊया मंदिराकडे. किती सुंदर मार्ग आहे हा सुद्धा. अगदी मंदिरासमोरच्या रस्त्यावर आपण या पार्किंग वरून या मार्गाने आलं की आपण मंदिराच्या अगदी समोरच्या रस्त्यावर पोहोचतो आणि मग आपल्याला सरळ मंदिराकडे दर्शनासाठी जाता येत. आता आलो एकदम मंदिराच्या समोर. पार्किंग मधून त्या भुयारी मार्गाने आल्याच्या नंतर आणि भुयारी मार्गाने आल्याच्या नंतर सरळ आपण मंदिराच्या अगदी समोरच्या रस्त्यावर येतो आणि या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारची दुकानं, वेगवेगळी दुकानं, प्रसादाची दुकानं, बांगड्याची दुकानं, लहान मुलाचं साहित्य, खेळणी अशी वेगवेगळी दुकानं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आतापर्यंत आपण अमरनाथ यात्रेमध्ये जरी जाऊन आलो तरी कुठेही आपल्याला दिशादर्शक बोर्ड दिसला नाही की या बाजूने जा, या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा, रजिस्ट्रेशनचे नियम असे सूचना आहेत, काही नाही. ते समोर जी स्थिती आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे मंदिराच्या आवाराचं प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वारातून आपण आत गेलो की आपल्याला मंदिरामध्ये जाता येते. अनेक प्रकारची दुकानं या ठिकाणी आहेत, खेळण्याची दुकानं आहेत, प्रसादाची दुकानं आहेत. संपूर्ण परिसर नेहमी सारखा गजबजलेला असतो. हजारो भक्त रोज संत गजानन महाराज शेगाव या ठिकाणी संस्थान या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मंदिराच्या मुख्य द्वाराकडे दर्शनासाठी जाताना या ठिकाणी अतिशय सुबक असे शिल्प साकारलेले आणि बघण्यासारखं आहे. आता आलो संत गजानन महाराजांची नगरी शेगाव या ठिकाणी आणि संत गजानन महाराजांचं मंदिर या बाजूला आहे आणि मंदिराच्या आवारात जाण्याचं हे मुख्य गेट आहे. या गेटने आत गेल्याच्या नंतर आपण मंदिराच्या आवारात जाऊ शकतो. अतिशय सुंदर असं मंदिराच्या गेटचं सुद्धा बांधकाम केलेलं आहे आणि यावरूनच आपल्याला मंदिर किती सुंदर असेल याची कल्पना येते. येतात. तर आता आपण जाऊ मंदिरामध्ये दर्शनासाठी. चला, धन्यवाद. हे मंदिराच्या आवारामध्ये जाण्याचं मुख्य प्रवेशद्वार अतिशय सुंदर बांधकाम या मंदिराच्या प्रवेशद्वाराचं केलेलं आहे. त्यावर फडकणारा ध्वज, नक्षीकाम केलेलं आणि लाल दगडामध्ये या मंदिराच्या महाद्वाराचं काम केलेलं आहे. या द्वारातून आत गेलो की आपण मंदिराच्या परिसरामध्ये आवारामध्ये पोहोचू शकतो.
आलेल्या भक्तांची चप्पल पादत्राणे ठेवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा पादत्राणे स्टँड कुठं आहे त्यासाठी सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शक बोर्ड लावलेला आहे. या बाजूने गेल्याच्या नंतर आपल्याला पादत्राणे ठेवण्यासाठीची जागा आहे आणि ती फार मोठ्या प्रमाणात व्यवस्था त्याची केलेली आहे. सेवार्थ पादत्राणे स्टँड या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात पादत्राणे ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणतंही शुल्क त्याला ते ठेवलेलं नाही, अतिशय निशुल्क. आतापर्यंत आपण संपूर्ण भारतभर जे फिरून आलो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पादत्राणे ठेवण्यासाठी शुल्क, मोबाईल ठेवण्यासाठी शुल्क, एवढी सेवावरती आपल्याला संपूर्ण भारतभरात कोणत्याही देवस्थानावर बघायला मिळणार नाही. ते पादत्राणे ठेवणारे सुद्धा सेवाधारी आहेत आणि कोणतेही शुल्क न घेता ते गजानन महाराजांच्या भक्तांची सेवा करतात. श्रीमुख दर्शनाकडे जाता येतं. या दिशा ठिकाणी हा दिशादर्शक बोर्ड आहे आणि या बाजूला गेल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ शकतो. आता या ठिकाणी सुद्धा अतिशय नियोजनबद्ध रीतीने किती वेळ दर्शनाला लागला आहे, किती रांग मोठी आहे याची सुद्धा सगळी माहिती या डिजिटल बोर्डावर दिलेली असते. हे मागे जे दिसते ते आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आत गेल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ शकतो, परंतु या ठिकाणी मंदिरामध्ये जाण्यासाठी दुसऱ्या द्वाराने व्यवस्था केलेली आहे आणि दर्शन झाल्याच्या नंतर आपण या द्वारानं बाहेर यायचं अशी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तर चला आता जाऊया दर्शनाला. त्या अगोदर हा मंदिराचा संपूर्ण परिसर, या ठिकाणची स्वच्छता, या ठिकाणचे सेवाधारी सगळं काही बघून घ्या. हे मुख्य मंदिर आणि मुख्य मंदिराचा शिखर आणि शिखरावर फडकणारा ध्वज आणि हा आहे गरुड खांब. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आताच या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आलो. हा मंदिरामध्ये कॅमेरा नेता येत नाही, परंतु मंदिराच्या परिसरामध्ये मात्र अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे.
मंदिरामध्ये सर्व सेवाधारी प्रत्येक ठिकाणी भक्तांची सेवा करतात, मार्गदर्शन करतात, सूचना देतात आणि अतिशय शांततेनं या ठिकाणच्या एवढी शांतता, पावित्र्य, भक्ती आणि सेवा आपल्याला इतर कुठेही आढळणार नाही, एवढं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि मंदिराच्या दोन्ही बाजूने अतिशय छान अशा ओवऱ्या बांधलेल्या आहेत आणि त्या ओवऱ्यामध्ये सुद्धा बसण्याची जागा आहे. या ठिकाणी मंदिरातले भजनाचे, कीर्तनाचे धार्मिक कार्यक्रम या ओवऱ्यामध्ये होतात. या ठिकाणी दररोज सायंकाळी कीर्तन असतं, अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. त्याला जर देणगी द्यायची असेल तर या ठिकाणी देणगी काउंटर आहे, त्या काउंटरवर जाऊन आपण मंदिरासाठी देणगी देऊ शकतो. त्याची आपल्याला रितसर अशी पावती दिली जाते. असे हे आहे देणगी काउंटर. मंदिरात आल्याच्या नंतर, दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला जर या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा असेल तर हा मागे बोर्ड आहे आणि त्या बोर्डावर या दिशेने जाण्याची म्हणजे रस्ता आहे महाप्रसादाच्या महाप्रसादालयाकडे जाण्याचा. महाप्रसादालयाकडे या रस्त्याने आपण गेलो की महाप्रसादालयाकडे आपण जातो. हा आहे महाप्रसादालयाकडे जाण्याचा रस्ता. ही आहे महाप्रसादालयाची भव्य इमारत आणि या ठिकाणी आपल्याला दिवसभर म्हणजे सकाळी नऊ पासून महाप्रसाद मिळतो. तर आपण आणि अतिशय सुंदर चविष्ट असा महाप्रसाद या ठिकाणी असतो. आलेल्या भक्तांना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाऊस लागू नये, अंग भिजू नये म्हणून या ठिकाणी अ सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे, सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. कारण अमरनाथला आपण बघितलं हजारो भक्त त्या ठिकाणी येत होते, परंतु पावसामध्ये भिजण्याशिवाय त्यांना पर्याय नव्हता, कोणतीही व्यवस्था नव्हती. पाच दहा छोटे छोटे पन्नास पन्नास माणसाचे तंबू टाकले होते आणि त्याच्या व्यतिरिक्त आलेले भक्तांना पूर्ण पाण्यात भिजावं लागत होतं. त्यांना पाऊस लागू नये म्हणून या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप सुद्धा समोर आहे. आता अमरनाथला बघितलं आपण, होती का काय व्यवस्था?
अमरनाथला अशी व्यवस्था नव्हती.
काय नव्हती. सगळे भक्त पाण्यामध्ये भिजत होते आणि सेक्युरिटी जसे काय भारतातून हे सगळे भिकारी आलेत अशा प्रमाणे त्यांच्या संग बर्ताव करत होते, वा बाजूला वा तिकडे. आणि या ठिकाणी बघा किती सेवा आहे. सेवा स्वच्छता आणि भक्ती याचा संगम आपल्याला शेगाव संस्थानमध्ये बघायला मिळतो. बरोबर आहे?
माऊली माऊली म्हणून म्हणते सर्व.
हा, आणि या ठिकाणी सगळे माऊली चला, माऊली पुढे चला, अशी शांतता आहे आणि अतिशय नम्रता आहे. तर हे हेच शेगाव संस्थानचं वैशिष्ट्य आहे. बरोबर आहे ना मामा?
बराबर आहे.
असं संस्थान तुम्हाला अशी स्वच्छता, अशी सेवा, अशी नम्रता आपल्याला इतर कुठेही भारतभराच्या मंदिरात बघायला मिळणार नाही. चला, धन्यवाद. हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारातून आता दर्शन घेतल्यानंतर बाहेर येण्याची व्यवस्था केलेली आहे. आता संत गजानन महाराज शेगाव संस्थान या ठिकाणी दर्शनासाठी आलो होतो. आमचा शेनगाव तालुक्यातील अगदी जवळचा तळणी या ठिकाणचा मित्र भेटला, त्यानं ओळखलं मला आणि तो बोलला, त्याच्यामुळे मी विचारलं तो तो म्हणला तळणीचा. आता आमच्यासोबत तळणीचे जवळपास दहा जण आहेत, अमरनाथ ते करू यात्रा करून आलेले. काय नाव तुझं?
ओमकार खनपडे.
अच्छा, दर्शनाला आला होता?
हो, दर्शनाला.
कसं काय दर्शन झालं?
बरं झालं.
मंदिर कसं काय?
बरं आहे.
छान आहे.
हा, खूप सुंदर.
संत गजानन महाराज मंदिराच्या आवारात मागे अतिशय सुंदर असं सुबक असं छोटस मंदिर आहे आणि त्याच्या समोर असलेला जो त्रिशूळ आहे तो फारच छान आहे, अगदी लक्ष वेधून घेतो.